मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या धारणी तालुक्यातील तारुबांदा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या आढाव वर्तुळ क्षेत्रातील प्रतिबंधित क्षेत्रामध्ये तारुबांदा येथील एका गोवंश मालकाद्वारे आपले गोवंश चराई करता नेण्यात आले होते. याबाबत माहिती संबंधित व्याघ्र विभागाला मिळताच वनचराई प्रतिबंधक कायद्यानुसार तारुबांदा वनपरिक्षेत्राकडून वनचराई कार्यवाही करण्यात आली, ज्यामध्ये जप्त करण्यात आलेल्या आठ म्हशींना वनविभागाच्या कार्यालयामधून अवैधरित्या प्रवेश करून पळवून नेल्याचे खळबळजनक प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणामध्ये संबंधित आरोपींविरुद्ध शासकीय कामामध्ये अडथळा व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्राप्त माहितीनुसार व्याघ्र विभागाच्या तारुबांदा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या आढाव वर्तुळाच्या प्रतिबंधित म्हणजेच अतिसंरक्षित क्षेत्रामध्ये अवैधरित्या जनावरे चराई करीत असल्याचे निदर्शनास आलं होतं. या प्रकरणी व्याघ्र विभागाच्या नियमानुसार कार्यवाही करून आठ म्हशी जप्त करून तारुबांदा कार्यालयामध्ये ठेवण्यात आल्या होत्या. गेल्या वीस ऑक्टोबरच्या रात्री आरोपी सहदेव येवले व इतर दोन अज्ञात आरोपींनी तारुबांदा वन विभागाच्या कार्यालयामध्ये अवैधरित्या प्रवेश करून आठ म्हशी पळवून नेल्या. सोबतच तारुबांदा कार्यालयाच्या इमारतीला तोडफोड करून नुकसान केले. या प्रकरणी फिर्यादी के एम ताकझुरे, वनपाल आढाव वर्तुळ यांच्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या तीनशे त्रेपन्न, चारशे सत्तावीस, पाचशे चार, चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विकास राठोड यांच्याद्वारे आरोपींना अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाचा अधिक तपास धारणी पोलीस करीत आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.